ओम साईराम. स्वागत आहे आपल्या PallaviN Mahiti Katta या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी एक छोटीशी पण खूप उपयोगी माहिती घेऊन आली आहे, जी आपल्या रोजच्या घरगुती जीवनासाठी आपल्याला नक्की कामी येईल. चहाचे कप प्रत्येक घराघरात असलेले, तसेच आपण कधी बाजारात गेलो तर सुंदर आकर्षक असलेले चहाच्या कपांचे सेट आपण घरी घेऊन येतो. पण थोड्याच दिवसात ह्या सुंदर चहाच्या कपांना तडे जातात, नाहीतर हे चहाचे कप लवकर फुटून जातात आणि आपल्याला त्यामुळे मनस्ताप होतो. तसेच कधीकधी महागडे कपही फुटून जातात. मग आपल्याला वाईट वाटतं, एवढे छान कप इतक्या लवकर कसे काय खराब झाले. पण आता काळजी करू नका. आज मी तुम्हाला एक साधा आणि घरगुती उपाय सांगणार आहे, ज्यामुळे तुमचे कप हे बऱ्याच कालावधीपर्यंत टिकून राहतील. तसं पाहायला गेलं तर चहाचे कप ही खूपच नाजूक वस्तू आहे. बाजारातून आणल्या आणल्या या चहाच्या कपांमध्ये गरम पदार्थ ओतल्यावर तो चहाचा कप अचानक फुटतो, कधी त्याला तडे जातात, तर कधी कधी चहाचा कप हातातून निसटून खाली पडतो आणि लगेचच फुटतो. कधी कधी कप स्वच्छ करताना आपण तो जोराजोरात घासतो. या सगळ्यामध्ये काचेमध्ये आंतरताण म्हणजेच इंटरनल स्ट्रेस तयार होतो आणि हा चहाचा कप अचानक फुटण्याचं कारण बनतो. त्यामुळेच चहाचे कप नवीन घेतल्यानंतर त्यांच्यावर थोडं ट्रीटमेंट करणं जरुरीचं असतं. या समस्येवर काय उपाय करायचा ते आपण पाहूया. नवीन चहाचे कप आणले तर ते लगेच वापरायला घेऊ नका, त्याआधी त्याच्यावर पुढील ट्रीटमेंट करून पहा. एका मोठ्या पातेल्यात किंवा स्टीलच्या भांड्यात गरम पाणी घ्या. हे पाणी फार उकळलेलं नको, पण चांगलं गरम असावं. मग या पाण्यामध्ये नवीन आणलेले काचेचे कप दहा ते पंधरा मिनिटांसाठी बुडवून ठेवा. नंतर ते कप पाण्यातून बाहेर काढा, पूर्णपणे थंड होऊ द्या आणि मग चांगल्या कापडाने कोरडे पुसून घ्या. नवीन आणलेल्या चहाच्या कपांवर ही प्रक्रिया केल्यामुळे कपांवर टेम्परिंग इफेक्ट येतो. याचाच अर्थ असा की चहाचे कप अधिक मजबूत होतात. यामुळे कपांना एक सुरक्षा कवच मिळाल्यासारखं होतं आणि कप दीर्घकाळ टिकण्यासाठी मदत होते. चहाचे कप जास्त दिवस टिकविण्यासाठी अजून काही टिप्स. चहाचे कप धुण्यासाठी स्क्रबर किंवा स्टीलची घासणी याचा वापर करू नये, तर चहाचे कप धुण्यासाठी सॉफ्ट स्पंजचा वापर करावा. चहाचे कप स्वच्छ केल्यानंतर ते छान प्रकारे वाळवून घ्या.
कप घरात साठवताना त्याचा एकावर एक ढीग न लावता ते कप थोड्या थोड्या अंतरावरती ठेवून द्या. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा हा सोपा उपाय करून आपण आपले महागडे कप, आकर्षक कप हे जास्त काळासाठी सुरक्षित ठेवू शकतो. या छोट्याशा कृतीने आपण आपल्या कपांना तडे फुटण्यापासून वाचवू शकतो. आणि कसं आहे माहिती आहे का, कप जेवढे सुंदर आकर्षक असतात तेवढीच त्यांची योग्य काळजीही घ्यावी लागते. तुम्हाला आजच्या या व्हिडिओतील माहिती उपयोगाची वाटली असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच घरगुती टिप्ससाठी पल्लवी अँड माहिती कट्टा या चॅनलला रोज भेट द्या.